नमस्ते, कंधार न्यूज चॅनल यामार्फत मी एक छोटीशी कलावंत, म्हणजे अश्विनी शिवानी बोरगावकर या तमाशा मंडळातला मी एक कलावंत आहे आणि थोडी रिक्वेस्ट करत आहे, बस, बाकी काही नाही, एवढंच पाहिजे मला. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्ते, मी अश्विनी शिवानी बोरगावकर, लोकनाट्य तमाशा या तमाशाचा एक छोटासा कलावंत. या मालकीनबाई आहे, आमचे सर्व कलाकार टीम आहे. आज आम्ही घोडीमाळेगाव या यात्रेमध्ये सहभागी झालेलो आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला इतके अतोनात प्रयत्न करावे लागतात, इतके अतोनात कष्ट करावं लागतात. एवढं दूरवरून येणं तर कमसे कम एका आता आमचं गाव 650-700 किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणून या ठिकाणी येण्यासाठी आमचे कमसे कम 2 दिवस, 3 दिवस मोडले जातात. पण या ठिकाणी आल्यानंतर शेवटी गावाचं प्रेम तमाशावर आहे म्हणून तमाशा या ठिकाणी येतो. आज या ठिकाणी कमसे कम 7 ते 8 पार्ट्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रघुवीर खेडकर म्हणून आहे, परत आयरेकर म्हणून आहे, अश्विनी शिवानी बोरगावकर आहे, आनंद लोकनाट्य आहे, सविताराणी पुणेकर आहे, म्हणजे अशा बऱ्याचशा पार्ट्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी फक्त एकच अवघड वाटतं की पाणी हे फक्त आम्हाला उपलब्ध करून द्या, कारण की बाहेर जायचं म्हणजे आंघोळीला वगैरे जायचं तर खूप दूर जावं लागतं. आम्हाला पाणी आणि लाईटची सुविधा जर करून दिली, आमचा प्रोग्राम झाला तर त्याच्यानंतर जेवणाला वगैरे लाईट वगैरे लागते ना, तर तेवढंच आमची पाण्याची आणि लाईटीची व्यवस्था करून द्यावी हीच विनंती.
आमच्या नानांनी सांगितलं इथं काय काय प्रॉब्लेम आहे आणि माझी पण आज जर ह्या न्यूजमार्फत एक आमदारांपर्यंत या इथलं जे कोणी व्यक्ती असेल, मंत्री वगैरे, त्यांच्यापर्यंत एखादी माझी सूचना जात असेल तुमच्या न्यूजतर्फे, तर माझं एक रिक्वेस्ट आहे की इथं सगळ्या पार्टींच्या महिला वगैरे येतात, त्यांना आंघोळीसाठी तळ्याला किंवा एखाद्या इथं जावं लागते. जर इथं हरवर्षी आता हे तमाशा होतो, याच्यामुळे थोडं गावाचं नाव वगैरे होतं, मोठं होतं, तर त्यांनी जर इथं ग्रामपंचायतमार्फत या नगरपालिकेमार्फत ते शौचालय किंवा आंघोळीचं जे असतं ते जर बनवलं छोटं छोटं, तर त्यांच्यामध्ये कसं लेडीजला आंघोळीला त्रास होणार नाही. याच्यानंतर सगळे कलावंत जे महिला असतात, जसे आपल्या आई वडील, म्हणजे बहिणी वगैरे असतात, घरच्या लेडीज असतात, तर त्यांना कसं खुल्यामध्ये आंघोळीला जायला त्रास होणार नाही, टॉयलेटला पण खुल्यामध्ये जाण्याला त्रास होणार नाही. बस एवढंच रिक्वेस्ट आहे माझी तुमच्या न्यूजतर्फे मंत्र्यांपर्यंत हा निवेदन.